पण माझी मुक्ताबाई म्हणले, अहो हा नाम्या कोरा आहे म्हणले, त्या नाम्याचं मडकं अजून कोरा आहे म्हणले. नामदेवाला थोडासा राग आला, म्हटले अहो असं काय बोलता, विश्वाचा मालक पंढरी जगदीश्वर माझ्यासोबत बोलतो. आणि बोलतो म्हटल्याच्या नंतर अहंकार झाला तो वाया गेला. परंतु थोडस एकांताने निवांत पांडुरंगाला विचारावंसं वाटलं आणि नामदेवानं विचारलं, का हो भगवंत, मी खरंच कोरा आहे का, मी अजून कच्च मडकं आहे का? तर म्हटले हो, तू अजून कच्च मडकं आहे म्हटले. म्हणले मग गुरु करायला कुठं जावं लागल? तर म्हणले तुला औंढा नागनाथला जावं लागल आणि तिथं तुला महादेवाच्या मंदिरामध्ये एक गुरु मिळेल. आणि हे महाराज तिथून निघाले गुरुच्या शोधात. गुरु असं शोधून भेटतो का? आता या ठिकाणी विसोबा दादा खेचर काका त्या ठिकाणी मंदिरात झोपले होते, परंतु महादेवाच्या शिवलिंगावर पाय ठेवून झोपलेले होते. नामदेव महाराजला वाटलं काय म्हातारडं आहे झालं, याला धरून बाजूला करावं, म्हणून अकरा वेळेस पाय उचलून बाजूला ठेवले. त्या ठिकाणी शिवलिंग तयार झालं. बघा, मग वाटलं की नाही काहीतरी या महापुरुषामध्ये शक्ती आहे आणि मग तो गुरु करावा. नामा मने खेचर पायी सद्गुरु वाचून दैवत नाही. अशा या देवशयनी एकादशीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दहा वीस मिनिटात प्रवचन होत नाही, दहा वीस मिनिटात कीर्तन होत नाही, वेळ खूप झाला. या वेळेच्या अभावी छोटस तोडकं मोडकं बोलायचा प्रयत्न केला. मी पुढील आमचे आनंद बक्षी महाराजांना आणि समस्त या छिंदवाडा गावकऱ्यांना शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम असाच उत्तीर्ण उत्तीर्ण वाढत जावो, हा इतका वाढत जावो की आपल्याला. आणि राहिला विषय महाराज, जो भगवान का सच्चा भगत है उसे कोई प्रॉब्लम ही नहीं है, जो डर से कर जावे उसे डर है. हाँ, भावना में भरे भाव तो मिल जावे देव, भावना में ना भरे भाव तो कहा से मिल जावे देव. संतांचंही पूजन करायचं तिथे भावना पाहिजे, नाहीतर गंजच येतात आणि गंजच जातात. हा, ढेकूळ उचलला महाराज आहे, खडा उचलला महाराज आहे, पण महाराष्ट्रात काय चालू आहे, भारतात काय चालू आहे, आपण आता ऑनलाईन झालेलो आहोत, सगळेजण मोबाईल आलेला आहे, घडोघडीची क्षणाक्षणाची खबर आपल्या सगळ्या.